हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता चाललो आहे मी विवियानाला. पुढे स्पेशल ब्लॉग येणार आहे, त्यासाठी खरेदी करण्यासाठी चाललो आहे. पण असं मी खरेदी करणार नाही आहे, सुजित किंवा अनिकेत खरेदी करतील, कारण खाऊ वगैरे लागेल ट्रेनमध्ये खायला वगैरे. तर तो स्पेशल ब्लॉग आहे, त्यासाठी आम्ही खरेदीला चाललो आहे. सो रिलायन्ससुद्धा एक्सप्लोअर करतो आणि त्याचबरोबर विवियानासुद्धा थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघूया काय काय प्रोडक्ट खरेदी करतात, काय काय खाऊ वगैरे घेत आहेत. तर बघूया कसा हा व्लॉग होतोय. खूप मजा येणार आहे या व्लॉगमध्ये आणि पुढच्या व्लॉगमध्ये पण मजा येणार आहे, कारण तो स्पेशल व्लॉग आहे. सो विवियाना तुम्हाला एक्सप्लोअर करतो, रिलायन्ससुद्धा दाखवतो आणि काय खाऊ घेतो तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आता चाललो आहे विवियानाला. पुढचे स्पेशल व्लॉग येणार आहेत, त्यामुळे खरेदीच करायला चाललो आहे. पुढचे स्पेशल, एकदम स्पेशल व्लॉग आहेत, ते आता मी तुम्हाला सांगत नाही. आणि आता माझ्यासोबत आहेत तेच त्या दिवशीचेच तिघेजणं, अजित, सुजित आणि अनिकेत. तर बघूया काय काय स्वस्त कसं मिळतंय. रिलायन्सला वगैरे पण जायचं आहे तिथेच विवियानामध्ये, आणि बऱ्याच गोष्टी बघतो काय काय मिळतात. मी तर काय खरेदी नाही करणार आहे, अनिकेत शक्यतो करेल किंवा सुजित करेल, बघूया. आता हा विवियानाचा रोड आहे, I think हां, स्टेशनपासून 10 ते 15 मिनटं लागतात विवियानाला यायला. म्हणजे घोडबंदर रोडला आहे, इकडे आतमध्येच आहे ते. ज्युपिटर बस म्हणजे बस स्थानक आहे ना, त्याच्या अपोजिट साईडला आहे. तर हा रोड आहे, ट्रॅफिक लागले या एका बसमुळे ट्रॅफिक. हा ना, बस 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 शाळेचे स्कूलचे वाटतं.
सगळ्यांना घाई लागलेली असते, सगळ्यांना घाई लागलेली असते.
हां, घाई म्हणजे काय,
कोणाला सुद्धा ना,
बापरे, सगळ्यांना घाई, कोण असं नाही, सगळ्यांना जायचंय, सगळ्यांना जायचंय पुढे.
सगळ्यांना जायचंय. अरे योगीच काय होतं आयुष्यात एवढं पुढे जाऊन करणार काय, करणार काय आयुष्यात एवढं पुढे जाऊन?
काय करणार, काय करणार सांग, पुढे जाऊन काय करणार?
मला असं वाटतं काय नाही, पुढे जाऊन हे लोक असे मरणार आहेत.
<laughs> तुला काय वाटतं?
हे ब्लॉग मध्ये एडिट होईल. बीप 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 यायला पाहिजे.
हा ना, हा नाही एडिट होणार, काही होत, हा नाही एडिट होणार.
हा हा बीप मध्ये गेलाच पाहिजे, नाहीतर मी माझ्या पदावर राजीनामा देईन.
हा नाही ना, अजिबात नाही. हा
मी माझ्या पदावर राजीनामा देईन.
कुठल्या पदावरून?
हा आहे माझा पद आहे.
हा? कुठल्या पदावरून, कुठल्या पदावरून राजीनामा देणार आहेस सांग?
फालतूगिरीला कुठे ना कुठेतरी अंकुश लागलाच पाहिजे.
हा
अन्यायाविरुद्ध आवाज. हे बघा, ही लोक बघा, इथे फुटपाथ बनवलेले आहे. ही लोक रस्त्याच्या बाहेरून चालतायत.
चालतात बघा बघा, आणि त्याच्यात मी पण आहे. विवियानाचा परिसर हा मस्त परिसर आहे, भारी परिसर आहे.
बाजूला वा, गाडी जाईल अंगावरून.
अचानक भयानक ठरलं आमचं शॉपिंगला जायचं.
मी तू चालत जा, मी
हां,
राम राम.
ब्लॉग मधनं मध्ये मध्ये कट करू.
तो ऐकायला लागेल मला, व्यवस्थित ऐकायला लागेल ब्लॉग आणि मग एडिट करावा लागेल.
त्यापेक्षा येड्या
पण मला तर वाटतंय हा तो ब्लॉग एडिट करणारच नाही मी, अजिबात करणार नाही, एडिट करेल.
काय आम्ही चाललोय पुण्याला.
इथून एंट्री आहे विवियाना मॉलची. मस्त परिसर एकदम भारी, बघताय तुम्ही विवियाना.
हा मॉल एशियामधला सगळ्यात मोठा मॉल आहे असं ऐकलं जातं, पण आता सध्या तो चेंज झालेला आहे आणि हा ठाण्यामधला तरी सगळ्यात मोठा मॉल आहे.
हा ऐकलं जातं, आता काय चेंज झालेला आहे, आता नक्कीच एडिट करावं लागेल. कट करतो मी इथे. आतमध्ये आलो विवियानामध्ये, तर एक एक प्रोडक्ट्स आहेत.
व्हॉइस ओव्हर
हां, व्हॉइस ओव्हर बेस्ट बेस्ट वाटेल एकदम.
फक्त दुकान आपलं गरिबांचा स्टारबक्स नाही, गरिबांचा नाही, श्रीमंतांचा स्टारबक्स दाखवायचं.
स्टारबक्स, स्टारबक्स कुठे आहे?
हे दाखव, लाईफस्टाईल दाखव.
हे लाईफस्टाईल,
हा इथे लग्नाचे कपडे.
वाव अमेझिंग. नाही, मी काही व्हॉइस ओव्हर वगैरे टाकणार नाही, हेच हेच जे आहे ना रिअल तेच.
नाही नाही टाक,
नाही नाही नाही, अजिबात नाही टाकणार, हेच टाकणार.
एक नंबरची घड्याळ भेटतात तिथे.
टिसो टिसो, वाव, फ्युजन.
इथे सगळं आहे, जारा आहे, झोडिओ आहे,
इथे सगळं सगळं सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे काय जे पाहिजे असेल विवियानामध्ये सगळं आहे, सगळं सगळं सगळं.
फॉसिल आहे. आमचं आवडतं ठिकाण बघा पुढे दिसतंय का?
हा आमचं आवडतं ठिकाण दिसतंय का ते ग्रीनवालं?
हे बघा ते दिसतंय का?
हा तिकडेच चाललोय आम्ही.
आम्ही ऑफिसमध्ये कमी दिसतो आणि इथे जास्त दिसतो.
हा
पहिले एडिट कर.
नाही, मी ठरवलंय मी एडिटच करणार नाही हा ब्लॉग.
मग सगळ्यांना दुसरा जॉब शोधावा लागेल.
जेवढा रॉ असेल तेवढा टाकायचा.
हा जेवढं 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 रिअल, हे सगळं रिअल आहे, त्यामुळे हे बघा हा आमचा अड्डा स्टारबक्स.
हे आमचा अड्डा.
वाव,
Viviana मॉलला दोन एंट्री आहेत, एक इथून आहे,
हे बघा ही दुसरी एंट्री आहे इथे, इथे पुढे.
एक्झिट आहे, तिथे एंट्री आहे पुढे. बट हां,
ओके,
आम्ही जिथे चाललोय ते एरिया समोर दिसत आहे आमच्या डोळ्याने.
हा वाव अमेझिंग यार.
हा इथे सिनेपॉलिस आहे, तिथे आम्ही मूवी बघायला आलेलो खूप वेळा.
मी बऱ्याच वेळा आलो इथे. हा हे बघा, मी नव्हतो, हा कधी आलेला काय माहिती नाही, बघायला लागेल.
आणि स्मार्ट बाजार रिलायन्स, इथे डिस्काउंट वगैरे मिळतं, स्वस्त मिळतात, खूप स्वस्त आहे.
खूप स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे, मार्केट रेटपेक्षा स्वस्त आहे.
आणि इकडे वॉचेस तुम्हाला जर घ्यायची असतील वॉचेस तर घेऊ शकता वेगवेगळ्या ब्रँडेडचे.
आणि टाटाचं जर काही प्रोडक्ट घ्यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, अनिकेतला करा किंवा कोणालाही करा, आम्ही 20% डिस्काउंट देऊ.
हां हां हां, मी नाही, ह्याच्याकडेच बघा, हा देईल तुम्हाला, बघा. हां हा देईल, हा 20% 10% काय असेल तर देईल समथिंग.
20%, 20.
रिलायन्समध्ये आलोय, बघूया सगळे रिलायन्सचे प्रोडक्ट्स.
अरे एवढी गाडी नाही पाहिजे, घे घे, एवढं एवढं नाही घ्यायचं आपल्याला. आपण जिथे ट्रिपला जाणार आहे ना तिथे हे नाही पाहिजे आपल्याला, हे पाहिजे. ठीक आहे, हे घे, ह्याच्यात आपलं सामान बसेल, घ्या आधी.
काय घेतोय,
हा हा काय येडा आहे हा, अख्खी गाडी घेतोय.
काय खरेदी करणार आहेस का पण? हां, वा, हे बघा अमेझिंग आहेत रे सगळे.
बिलिंगला जाणार तेव्हा त्या गाडीत फक्त एकच प्रोडक्ट दिसणार आहे. इथे लग्नाचे कपडे पण भेटतात,
अरे बापरे, लग्नाचे कपडे. अजून टाइम आहे, अजून टाइम आहे.
स्वस्त आहे, प्राइस टॅग नाही. मला अनिकेत रावांचं लग्न करायचं आहे.
नाही नाही नाही, अजून टाइम आहे त्याला. काय सुजित, एवढं काय घेणार आहेस, काय काय खरेदी करणार आहेस ते सांग.
ते आपण ट्रिपला जाणार आहे ना, ते ट्रिपच खरेदी करायला लागते.
<laughs>
काय घ्यायचं
काय घेतोय?
तुझी लवकर ठरव, आपल्याकडे वेळ कमी आहे.
वेळ कमी आहे. <clears throat> हे नको बोलायला पाहिजे होतं खरं. <laughs>
आपल्याकडे वेळच वेळ आहे काय?
खूप वेळ आहे. बॅग वगैरे आहेत. किती प्राइस आहे बघूया. ही VIP 15,800 फक्त,
50% off.
50% off. काय आता 50% 60% काय असेल समथिंग.
नाही नाही, जरूरत नाही, thank you.
काय बोलतात?
क्रेडिट काढा.
अच्छा अच्छा अच्छा, नको बाबा,
आपलं आयुष्य उधारीवर.
काय आयुष्य उधारीवर चाललंय.
पैसा आहे.
काय घेतोय?
फॅन्टसी मग हे प्युअर मॅजिक.
काहीतरी काहीतरी घ्या, काहीतरी घ्या रे, घ्या. हे घेतोय? नको नको, घेतलं काय नको.
No no need, no need, only food.
No need, no need. एक तरी टाकलं का काय? अरे कागदच आहेत फक्त, ती जुनी तिकीट आहेत, जुनी बिलं. वा, योगावार ही I think मी खायचो योगावार, म्हणजे भाऊ वगैरे द्यायचा. 60 दाखवतात.
चितळेची भाकरवडी पुण्याला भेटते, इथे नाही भेटत.
चितळेची भाकरवडी ठीक आहे, इथे नाही भेटणार. चल देखते आगे क्या क्या है. म्हटलं एवढं कसं काय झालं, सुजितने घेतलं पटकन. अजित ले रहा है, देख ले फटक से डाल इधर, लेना है तो.
घेतली का?
काय घेतोय? काहीच नाही घेतलं. घेतोय का पण तू?
घ्यायचे तर हेच तर पाहिजे पिकनिकला.
हां मग घे ना. अजून काय? अरे बाकीचं काहीतरी कपडे वगैरे बघणार होतास ना?
कपडे आपण घेऊया थोडंसं.
हां
मला एक मार्केट माहिती आहे जिथे स्वस्त भेटतं.
हां, कुठे पण?
ठीक आहे.
कोणतं? भाकरवडी <laughs> छोटी घे मग. आता कसं बरोबर आहे. अजून अजून काय?
व्हिडिओतून तेवढे घेणार त्याचे एवढे तुम्ही सामान टाक. हे किती लागलं?
असू दे, जाऊ दे.
कोण बोलले लाव ते होते
नको मग, नको. काढ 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 मग, काढ काढ काढ.
दुसरं काहीतरी दुसरं.
शे, अनिकेतने घेतलं होतं, सुजितने काढायला लावलं.
एकाच भाकरवडीत मला नाही वाटत होईल. हे भाकरवडी दोन भाकर.
भाकरवडे दोन घेतले ना, भाकरवडे. बढता हुआ स्कोर 2.
हा हे घे, हे आजीला पाहिजे, घे
<laughs> 5 5 6 झाले.
आजीला पाहिजे, घे.
हे मला पाहिजे.
हे मेन मेन गोष्ट,
मेन गोष्टी हो गया.
लहान पोरं आले
काय काय
मेन गोष्ट ही आहे, ही
लहान,
मेन गोष्टी काय?
कॅशबॅक.
Okay, cashback.
हे मेन आहे
मी म्हटलं ना, मी अगोदरच म्हटलंय की मी एडिट नाही करणार.
कॅशबॅक, कॅशबॅक, कॅशबॅक. हे बघा कॅशबॅक.
तुला भाग पाडेल एडिट करा, त्याच्यात तुझे सबस्क्रायबर मायनस मध्ये होते.
हा बघ, पहिलेच एडिट करायला लागले. ही गोष्ट फक्त या झाला पहिले पहिले एडिट.
चल जाऊ, बस झालं.
चल, अजून काय पाहिजे?
अजून काय पाहिजे?
फळं बिळं, फळं बिळं काय घ्यायचे अजित?
फळ फळ नाही रे बाबा. अजित काय घेणार आहे का नाही?
हे हे काय घेणार आहे इथलं?
हे भाई, हे श्रीमंताचे चोचले, गरिबाचे चोचले इथे नाहीत.
इथलं काय? श्रीमंत. ओके, चोचले.
हे बघ, हे गरिबाचे चोचले.
ठीक आहे मग चला. कपडे बघूया तिकडे.
कपडे बघूया, कारण की आम्ही जिथे जाणार आहे तिथे कसं थोडंसं
कपडे
थोडंसं काय?
थंडीचं वातावरण पण आहे, तर थंडी वाजेल.
हां, सांगू नको कुठे जाणार आहे ते.
हा ते नाही सांगणार मी, ते तर तुम्ही आमचे ब्लॉग बघाल तेव्हाच तुम्हाला कळेल.
हां कळेल. आणि एक ते एक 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 सुजित टाकतोय गपचूप गपचूप. <laughs>
हे भरणार आहे बास्केट.
हे मी माझ्या हे माझंच घेतलेलं आहे.
सुजित त्या दिवशी घेतलेलं ते कुठलं आपण माहित आहे? नाईट आउट केलं ते. अच्छा हां, बघ काय काय बोलला बघ.
मी माझ्याकडे
हे त्याने ते मी माझ्यासाठीच घेतलेलं आहे.
हा ही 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 ना मी तनयला स्पॉन्सर करायला लावणार आहे. मी त्यालाच फोन करतोय, कारण की तो मला बोललेला मी तुला एक देणार आहे.
ह्याला म्हणजे हीच काय ती?
हीच ती.
हीच ती.
तनयला कॉल करतो,
हां कर ना कॉल.
फोन स्पीकरवर टाकतो.
त्याला विचारतो कुठे घाबरेल तो.
माझा हात गेला आता.
त्याला बोल रिलायन्स स्मार्ट मध्ये खाली वरती
हॅलो तनय, अनिकेत बोलतोय. मी रिलायन्समध्ये आलेलो आहे. तर मला ना एक कॅडबरी दिसली, त्याच्यावर लिहिलं आहे डार्क चॉकलेट, जे की तू मला देणार होतास. तर त्याचं ना मी बिल करून येतो, त्याचे पैसे सुजितला ट्रान्सफर कर, ठीक आहे? त्याचं ना मी बिल करून येतो, त्याचे पैसे सुजितला ट्रान्सफर कर.
<laughs> किती रुपये?
त्याचं बिल करून येईन, तू सुजितला ट्रान्सफर कर. तू मला बोललेला ना मी तुला देणार आहे म्हणून. आता नाही, कॅन्टीन मधली नाही पाहिजे मला.
कॅन्टीनमधून याने एकाला लोटलाय. हे बघ, अजून एक टाकतोय. सुजित बोलता बोलता एक एक टाकतोय.
आणि याचा प्रूफ आहे आमच्याकडे, युट्यूबला ब्लॉग येईल, ते बघून घे.
हा, तू तू लक्ष ठेव. ही पण ठेवली त्यांनी परत.
तो आहे
चला,
आला बॉल.
घेतली बोल, घेतली.
घाबरलाय तो.
घाबरला तर.
दर्शकों में डर का माहोल.
काय आता घ्यायचं काय आहे नवीन नवीन बघायला लागेल. हा सुजा, काय घ्यायचं? ठीक आहे, दुसरं आता कपड्यांच्या इथे जातो, तुम्हाला दाखवतो ते.
कपडे काढतोय.
काय घेतोय? शेजवान चटणी कशाला पाहिजे? कशासोबत खाणार आहे?
चकली बुडवून खायला नको का त्यात?
चकली बुडवून.
मग
अच्छा, मला वाटला.
आम्ही काय पीठ नाही,
घे तू.
ते सॉ चल जान दे, चल आगे चल, जान दे, मैं मेरे इधर से लेके आता है, चल.
आई शपथ, छोटे श्वास असतील ना. चल घरून घेऊन येऊ.
न्यूटेलाच्या बापाने न्यूटेलाची स्पेलिंग सांग.
न्यूटेलामध्ये बुडवून खायचं. ते इथे लिहिले.
न्यूटेलाची स्पेलिंग सांग.
बघा, स्पेलिंग सांगितलं नाही म्हणून तो बघून घेतो.
तू बघून घ्या तिथं आहे.
बघ काय घेतो? किटकॅट नको रे, किटकॅट माय फेवरेट.
महाग आहे.
महाग आहेत, नको मग.
थांब, शेजवान चटणी इथे आहे, छोटी ही आपण नाही, शेजवान चटणी.
अरे ही तिखट आहे, स्पायसी असेल हे.
No no spicy,
No spicy Suja.
no spicy. I am coming from Bangladesh. ये
ठीक आहे, तो एक एक शोधतोय रे.
लहान मुलां कोणी आता कसं व्हॅलेंटाईन जवळ येत आहे तर गिफ्ट नाही नाही, आता कसं व्हॅलेंटाईन जवळ येत आहे तर मग व्हॅलेंटाईनचं हे स्पेशल गिफ्ट असू शकतं.
इथे की हां, हा किड्स आहे पूर्ण. तर हां, व्हॅलेंटाईन जवळ होतं. स्पेशल पिंक एवढे भारी वाटत आहेत ना यार.
आणि सॉफ्ट आहेत, मला असं वाटतं खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे.
399, 499.
बघा तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे.
कापड जबरदस्त आहे यार, सही यार, लय भारी, मस्त आहे रे.
बघा सॉफ्ट आहे. मला हां, हे मी आता मला भावल्याचं थोडंफार माहिती आहे.
हां
मी ना हात लावतो ना, मला ते कापसाचं लगेच कळून येतं कापूस किती सॉफ्ट.
हां, ह्याने हात लावला की लगेच कळतं. मस्त रे.
हे I think हे सगळं ना खेळण्यांचं वाटतं मला.
खेळण्याचं आता व्हॅलेंटाईन वगैरे जर येतोय जवळ, तर मग हे गिफ्ट वगैरे देऊ शकता बघा. डिस्काउंटमध्ये पण मिळेल तुम्हाला. हां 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 नाही, क्वालिटी चांगली आहे. ठीक आहे, जाऊया पुढे.
रिलायन्समध्ये काय काय कपडे चांगले भेटतात, जे की ना आम्ही काही दिवसापूर्वी घेतलेले, तुम्हाला दाखवतो.
रिलायन्स कपडे, हां क्वालिटी चांगली असते कपड्यांची. चप्पल लेडीज जेंट्स लहान मुलांचे वगैरे सगळे, हां सगळे मिळतात.
लेडीज जेंट्स लहान मुलांचे सगळे.
हां
इकडचं सगळं मेन्स सेक्शन आहे.
कुठे?
हे सगळं जे आहे ते मेन्स सेक्शन आहे.
हां हे ना सगळं.
तर इथे बघा buy one get one free आहे, ऑफर चालू आहे.
ऑफर चालू असतील.
499, 499 बघा. हे चांगले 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 हे बघा 499, हे बघा 499.
चांगलं कापड चांगलं आहे यार. 499 कापड चांगलं.
कपडा चांगला आहे आणि थोडंसं आता कसं थंडी आहे ना, तर हे ह्याच्यात थोडं गरम कापड.
हां त्यामुळे गरम कापड आहे. चांगले आहेत, व्हरायटी आहेत रे चांगलं.
तर हां हो
हे बघ आहेत चांगल्या व्हरायटी.
हां
700च्या आहे, 800 आहेत ऑफरमध्ये.
नाही, ह्याच्या प्राईस लिहिले पण त्यांनी ऑफर लिहिले 499 फ्लॅट.
हा फ्लॅट फ्लॅट. आणि हे टी शर्ट्स ना,
त्याच्यात एकावर एक फ्री.
एकावर एक free T shirts, buy one get one free. Okay मस्त आहेत यार. कुर्ती वगैरे पण आहेत. वा कुर्ती बघ, अमेझिंग कुर्ती. ग्रीनवाला, येल्लोवाला, हे बघ ब्ल्यू. अरे सही कुर्ती आहेत यार. हा रेडवाला बघ ना किती छान वाटतोय, मस्त वाटतोय. हा एक म्हणजे वरती कुर्त्यांच्या वरती घालायचे ते, सही आहे रे. ठीक आहे जाऊया पुढे. फुल आहे, फुल खरेदी केले. आपल्याला धमाल करायची आहे, तुझी फुल खरेदी केले, त्यामुळे खायचंय प्यायचंय एन्जॉय करायचंय. आणि तो ब्लॉग तो लवकरच येणार आहे, पण तो स्पेशल ब्लॉग येणार आहे. त्या अगोदर हा ब्लॉग तुम्हाला बघायला लागेल. ठीक आहे मित्रांनो, खरेदी केली, आता बाहेर चाललोय. हे बघा फुल खरेदी केली. कसला मित्रांनो तुम्ही बघितलात, आम्ही बरेच खरेदी केले, मस्त खरेदी केलेली आहे. तर जायचं आहे तो ट्रिप आहे, ती स्पेशल ट्रिप आहे, त्यासाठी ही खरेदी केली. तुम्ही बघितलीत. बऱ्यापैकी मी विवाना एक्सप्लोअर केला, रिलायन्स तुम्हाला दाखवला. तर ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा.
Bye bye.
Bye bye.